आमदार सुभाष देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात 29 जुलै 2024 रोजी लोकसंवादला दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शहरी व ग्रामीण भागातील नागरिक, नेते, कार्यकर्ते यांच्यासह विद्यार्थी व शेतकरी उपस्थित होते. फक्त राजकीय काम घेऊन येणारे कार्यकर्तेच नाहीत, तर गावातील सामाजिक कामासाठी काही ना काही मदत मिळावी, गावातील वाचनालयाला पुस्तकांसाठी निधी मिळावा, विद्यार्थ्यांची मागणी होती की शिक्षणासाठी मदत मिळावी, काहींना नोकरीसाठी तर काहींना वसतिगृहासाठी शिफारस हवे होते. हद्दवाढ भागात आमदार सुभाष देशमुख यांनी केलेल्या विकास कामांमुळे अनेक सुविधा उपलब्ध झाल्याबद्दल गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी धन्यवाद देत होते. ग्रामीण भागातून आलेल्या काही शेतकऱ्यांना शेती अवजारांवरील सबसिडी पाहिजे होती, तर काहींना शासकीय योजनेतून शेती अवजारांसाठी शिफारस हवी होती. फक्त निवेदन स्वीकारणे, शिफारस देणे इतकाच लोकसंवादचा हेतू नाही, तर या माध्यमातून नागरिकांशी आपुलकीचा संवाद आमदार सुभाष देशमुख साधतात. हेच या लोकसंवादचे वैशिष्ट्य आहे.